यंदाच्या बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची जोमदार सुरुवात झाली आहे. घरात प्रवेश केल्यानंतर सगळ्याच सोळा स्पर्धकांनी एकमेकांशी ओळख वाढवण्यासाठी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. च्या घरातील सुरुवातच आव्हानांपासून झाली. घरात पाणी नसल्यामुळे नाश्ता देखील देण्यात आला नव्हता. ह्या दरम्यानच मोकळ्या वेळेत स्पर्धक एकमेकांशी संवाद साधताना दिसले. एकमेकांशी आणखी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मॅडी कांबळे, सूरज चव्हाण, योगिता चव्हाण आणि घरातील काही सदस्य गप्पा मारत होते. त्यावेळी सूरजने आपल्या आयुष्यातील काही प्रसंग सांगितले. त्यावेळी त्याने आपलं परिस्थितीत सांगताना बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला. टिकटॉकच्या वेळी दिवसाला रिबीन कापायला मला ऐंशी हजार रुपये मिळायचे, असं सूरज चव्हाण म्हणाला. त्यावेळी एका दिवसाचे मानधन ऐंशी हजार ऐकून योगिता शॉक झाली. Marathi, Hindi industry reality show गाजवणाऱ्या कलाकारांपासून ते रील स्टार्स बिग बॉसच्या घरात आहेत. गुलीगत धोका असे म्हणत सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या सूरज चव्हाणवर सगळ्यांच्या नजरा खिळल्या आहेत. सूरजने घरातील सदस्यांसोबत बोलताना आपल्या कमाईबाबत आणि झालेल्या फसवणुकीबाबत सांगितले. सूरजने आपल्या कमाईबाबत सांगितल्यानंतर घरातील सदस्यांच्या भुवया उंचावल्या. टिकटॉक या शॉर्ट व्हिडिओ ॲपमुळे सूरज चांगलाच प्रसिद्धीच्या झोतात आला होता. टॉप व्हिडिओ क्रिएटर्सपैकी सूरज होता. सूरजभोवती प्रसिद्धीचे वलय चांगलेच होते. त्यावेळी एखाद्या कार्यक्रमासाठी उद्घाटन करण्यासाठी, रिबीन कापण्यासाठी ऐंशी हजार रुपये मिळायचे असं सूरजने सांगितले. त्यावेळी माझी लोकांनी फसवणूक केली असल्याचेही सूरजने सांगितले. आताही मला एका दिवसाचे तीस ते पन्नास हजार मिळत असल्याचं सूरजने सांगितलं. टिकटॉकच्या पहिल्या दहात स्थान मिळवणारा स्टार अर्थातच गुलीगत सूरज चव्हाणने बिग बॉसच्या घरात प्रवेश केल्याने अनेकांना धक्का बसला. पण असे असले तरी सूरज चव्हाणचा मोठा चाहता वर्ग आहे. इन्स्टाग्रामवर त्याचे नऊ लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. सूरजने सांगितले की, याआधी माझी खूप फसवणूक झाली आहे. त्यामुळे माझ्या बहिणींना खूपच काळजी वाटते. तू फक्त सुधार, आम्हाला खूप बरं वाटेल असं त्याच्या बहिणीने सांगितले असल्याचे सूरजने सांगितलं. तर बारामतीमधील हा रील स्टार सूरज चव्हाणला आता बिग बॉस मराठीचे घर गाजवण्यासाठी खूपच प्रयत्न करावे लागणार आहेत. बघूया यापुढे बिग बॉसमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक व कमेंट करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.